नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. विविध वृक्षांचा अभ्यास करताना वनस्पती तज्ज्ञ डॉक्टर मधुकर बाचुळकर आणि वृक्षप्रेमी परितोष उरकुडे यांना कोल्हापुरात पॅराग्वे या देशाचा राष्ट्रवृक्ष म्हणून बहुमान मिळालेला पर्पल-पिंक ट्रम्पेट वृक्ष आढळला. कोल्हापूर जिल्ह्याच्या वनस्पती कोशात या वृक्षाची शास्त्रीय नोंद नव्हती. त्याची नोंद रीतसर करण्यात येणार आहे, अशी माहिती डॉक्टर बाचुळकर यांनी दिली. आयसोलेशन हॉस्पिटल परिसरात जांभळट गुलाबी रंगाच्या फुलांनी बहरलेला मध्यम उंचीचा आकर्षक वृक्ष डॉक्टर बाचुळकर आणि वृक्षप्रेमी उरकुडे यांना आढळला. डॉक्टर बाचुळकर यांनी हा वृक्ष कर्नाटकातील बेळगाव आणि बेंगळूर शहरामध्ये पाहिला होता. त्यामुळे त्यांना याची ओळख लगेच पटली. संदर्भ ग्रंथ पाहिल्यानंतर संबंधित वृक्ष हा पर्पल-पिंक ट्रम्पेट असल्याचे स्पष्ट झाले. डॉक्टर बाचुळकरांना हा वृक्ष यापूर्वी हातकणंगले तालुक्यातील रामलिंग रस्त्यावर असणाऱ्या भिडे फार्म हाऊसच्या बागेतही आढळला होता. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.